मित्रांनो नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. संस्था वादग्रस्त असेल किंवा संस्था वादग्रस्त नसेल, संस्थेने कोणत्याही प्रकारची बेकायदेशीर कारवाई जर शिक्षकांच्या विरोधात किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विरोधात जर केली असेल तर तशा कर्मचाऱ्याला दाद मागण्याचा अधिकार आहे. त्या कर्मचाऱ्याला शिक्षण विभागामध्ये आपलं अपील करण्याचा अधिकार आहे. असं मी म्हणत नाही, महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981च्या नियम 24 अन्वये, नियम 24 अन्वये हा अधिकार सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मिळालेला आहे. त्यामुळे आपल्यावर कुठल्याही प्रकारची जर बेकायदेशीर कारवाई झाली असेल तर आपण सजग राहिलं पाहिजे, आपल्या अधिकारासाठी आपण लढलं पाहिजे, आपण शिक्षण विभागाकडे दाद मागितली पाहिजे. हा आपला अधिकार आहे जो आपल्याला कायद्याने दिला आहे. मित्र, व्हिडिओ बरोबर बघा. संस्था वादग्रस्त असेल किंवा संस्था वादग्रस्त नसेल, दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. आता वादग्रस्त संस्था म्हणजे काय? ज्या संस्थेचं प्रकरण शेड्यूल 1 साठी 2 गट आहे, 3 गट आहे, ते म्हणतात की आमची संस्था आहे, हे म्हणतात की आमची संस्था आहे, तो म्हणतो की मी अध्यक्ष आहे, हा म्हणतो की मी अध्यक्ष आहे, आणि अशा या भानगडी ज्या आहेत, अशा या संस्थेचा वाद आहे, चॅरिटी कमिशनरकडे प्रलंबित असेल किंवा हायकोर्टामध्ये प्रलंबित असेल तर समजायचं की ती संस्था वादग्रस्त आहे. आणि मित्र हो, अशा संस्थेनी ज्या संस्थेचा विषय सबज्युडाईज आहे चॅरिटीकडे किंवा हायकोर्टाकडे, सबज्युडाईज असेल शेड्यूल 1 साठी, अशा संस्थेने कोणत्याही प्रकारची बेकायदेशीर कारवाई जर शिक्षकांवर केली असेल किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर केली असेल तर त्या कर्मचाऱ्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे, शांत बसू नका, जागरूक व्हा आणि 1981 नियमावलीतील नियम 24 अन्वये तात्काळ अपील करा शिक्षण अधिकाऱ्याकडे की आमच्या संस्थेमध्ये वाद आहे आणि या संस्थेने केलेली कारवाई बेकायदेशीर आहे. आणि हे बघा, फक्त आपल्या अर्जामध्ये, आपल्या अपिलामध्ये तुम्ही संस्थेचा जो वाद सुरू आहे चॅरिटी कमिशनरकडे त्या पिटिशनचा नंबर घाला, किंवा हायकोर्टामध्ये जो वाद सुरू आहे त्या हायकोर्टाच्या पिटिशनचा नंबर त्या आपल्या आपल्या अपिलामध्ये टाका आणि शिक्षण अधिकाऱ्यांना किंवा प्रकरण परत्वे शिक्षण उपसंचालकांना कळवा किंवा प्रकरण परत्वे शिक्षण संचालकांना कळवा की आमच्या संस्थेमध्ये वाद आहे, मॅटर सबज्युडाईज आहे, तरीही आमच्यावर बेकायदेशीरपणे कारवाई करत आहे. मित्र हो, ही बाब शिक्षण अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून द्या. शिक्षण अधिकाऱ्यांनी जर यावर कुठल्याच प्रकारची कारवाई केली नाही, तुमच्या वादग्रस्त संस्थेचे निर्णय ते ऐकून राहिले आहे, वादग्रस्त संस्थेच्या म्हणण्यानुसार जर शिक्षण अधिकारी वागत असेल, वादग्रस्त संस्थेच्या म्हणण्यानुसार जर शिक्षण उपसंचालक वागत असेल तर त्यांची तक्रार वरिष्ठांकडे करा. म्हणजे शिक्षण अधिकारी वादग्रस्त शिक्षण संस्थाचालकांचं जर ऐकत असेल तर शिक्षण उपसंचालकाकडे तक्रार करा, शिक्षणाधिकाऱ्याची तक्रार करा. शिक्षण उपसंचालक जर वादग्रस्त शिक्षण संस्थेचे पद्धतीनं वागत असेल, वादग्रस्त शिक्षण संस्थेने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करत असेल तर शिक्षण उपसंचालकाची तक्रार शिक्षण संचालकाकडे करा, आयुक्तांकडे करा, शिक्षण मंत्र्याकडे करा. कारण संस्था जर वादग्रस्त असेल आणि त्यांचं मॅटर जर सबज्युडाईज असेल तर कुठलीच बेकायदेशीर कारवाई शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर करता येत नाही. संस्था वादग्रस्त नसेल तरीही जर अशी बेकायदेशीर कारवाई तुमच्यावर झाली असेल, तुम्हाला वाटतं की माझ्यावर बेकायदेशीर कारवाई केली आहे, जरी संस्था वादग्रस्त नसली तरीही त्याही प्रकरणामध्ये तुम्ही आपल्याला आपलं म्हणणं, आपली बाजू मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे, अपील करण्याचा अधिकार आहे. MEPS 1981 rule 24 नुसार प्रकरण परत शिक्षण अधिकारी किंवा प्रकरण परत शिक्षण उपसंचालक आणि दोघांनी जर ऐकलं नसेल मित्र हो तर आयुक्ताकडे तक्रार करा, शिक्षण अधिकाऱ्यांची करा, शिक्षण उपसंचालकांची करा, शिक्षण संचालकांकडे करा मुंबईला, सॉरी शिक्षण संचालक पुण्याला करा, शिक्षण सचिवाकडे पण आपण तक्रार करू शकतो. जर जिल्ह्याचा शिक्षणाधिकारी किंवा विभागीय शिक्षण उपसंचालक आपल्या अपिलावर कोणतीच कारवाई करत नसेल तर आपण संचालक, शिक्षण आयुक्त, शिक्षण सचिवाकडे दाद मागण्याचा आपल्याला अधिकार आहे. हा अधिकार कायद्याने आपल्याला दिलेला आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा. हात जोडून नम्र विनंती. माझ्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.